मिरजेत डीजेमुक्त अभियानाचा फज्जा, मिरवणुकीतील डीजेसमोर थिरकले पोलीसही. SANGLI मिरज शहरासह जिल्ह्यात डीजेमुक्त गणेशोत्सव साजरा करावा असे SANGLI पोलिसांनी आवाहन केले, परंतु त्याला काही मोजकी मंडळी वगळता सगळ्यांनी बगल दिली. विशेष म्हणजे मिरजेतील भोई समाजाच्या गणेश विसर्जनासाठी आणलेल्या डीजेसमोर पोलीसच थिरकल्याने सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या आहेत. डीजे हा सर्वांना धोकादायक आणि अपायकारक असणारा आहे, त्यामुळे त्याला बगल देऊन डीजेमुक्त आणि नशामुक्त गणेशोत्सव साजरा करावा असे SANGLI मिरज पोलिसांनी टाहो फोडून सांगितले. बैठकांवर बैठका पार पडल्या, त्यामुळे मंडळाच्या अध्यक्षांना पारंपरिक वाद्यांसह गणेश विसर्जन मिरवणूक काढावी असे पोलिसांनी आवाहन केले. काही मंडळांनी त्याला प्रतिसाद देत पारंपरिक वाद्यांच्या निनादात विसर्जन मिरवणूक काढली, परंतु मिरजेत सगळ्यात शेवटी मिरज शहर पोलिसांच्या गणेश मूर्तीचे विसर्जन केले जाते. पोलिसांनीच आवाहन केल्याने पोलिसांनी देखील विसर्जन मिरवणुकीसाठी ढोलताशा पथक आणले. ढोलताशा पथकांच्या निनादात मिरज शहर पोलिसांच्या गणेशाचे विसर्जन करण्यात आले. परंतु यावर्षी भोई समाज मंडळाची गणेश मूर्ती मात्र विसर्जनासाठी मागे ठेवण्यात आली. प्रत्येक वर्षी ती भोई समाज त्यांच्या सोयीनुसार विसर्जन करत असतात, परंतु यावर्षी मात्र भोई समाजाच्या मंडळाची मूर्ती पोलिसांच्या गणेशाच्या पुढे मार्गस्थ झाली. पोलिसांनी पारंपरिक वाद्य आणलं असलं तरी भोई समाजाने मात्र डीजे आणला. डीजेचा दणदणाट करत पोलिसांच्या गणपतीच्या पुढे भोई समाजाची मिरवणूक निघाली, परंतु डीजे मुक्त गणेशोत्सवाचे आवाहन करणारे सर्व पोलीस भोई समाज मंडळाच्या डीजेसमोर थिरकताना दिसले. त्यामुळे मिरजेतील गणेश मंडळांच्या कार्यकर्त्यांच्या भुवया मात्र उंचावल्या होत्या. Bureau report, S B N Marathi, Miraj.